महाराष्ट्राचे दुग्धविकास मंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तीन पॉईंट पाच आठ पॉईंट पाच दुधाला चौतीस रुपये दर जाहीर केला होता. तसा शासन निर्णय दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी काढण्यात आला होता. परंतु अनेक खाजगी संस्थांनी शेतकऱ्यांकडून पाच रुपये सत्तावीस रुपयाने दूध खरेदी केलं आहे. त्या शेतकऱ्यांना अकरा जुलै दोन हजार तेवीस ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत फरक बिले देण्यात यावेत व तसेच दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारी या एक महिन्याचे अनुदान सर्व दूध उत्पादकांना मिळाले पाहिजेत. ज्या संस्थांकडून देण्यात येणार नाही त्यांच्यावरती कारवाई करावी व तसेच अकरा फेब्रुवारीपासून दूध उत्पादकांना पाच रुपये अनुदान तरी द्यावेत, अन्यथा शासन निर्णयानुसार दुधाला चौतीस रुपये दर देण्यात यावा. कारण पशुखाद्य, औषधे, चारा व पूरक आहाराचे दर सातत्याने वाढत आहेत. दुधाचा उत्पादन खर्च यामुळे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रादेशिक दुग्ध विकास अधिकारी श्री सतीश देशमुख यांनी माहितीच्या अधिकाराखालील प्रश्नाला उत्तर देताना दुधाचा प्रति लिटर सरासरी उत्पादन खर्च बेचाळीस रुपये तेहतीस पैसे येतो असे सांगितले आहे. तरी देखील आम्हाला चौतीस रुपये दर भेटत नाही आणि आपण मात्र याकडे लक्ष द्यायला तयार नाही. बध्याची भूमिका घेतली जाते. आतापर्यंत अनेक वेळा आपणास निवेदनाद्वारे कळवले आहे, मात्र आपण कोणतीही उपाययोजना केलेली नाही. जर दहा दिवसात कोणतीही उपाययोजना नाही केली तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करू. होणाऱ्या नुकसानीस सर्वस्व आपले कार्यालय जबाबदार राहील.
मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. दुधासाठी, दुधाच्या दरासाठी वेळोवेळी नऊ अकराला अकरा बाराला दोन पत्र देऊन शासनाचा जी आर काय म्हणतोय की चौतीस रुपये दर देणं गरजेचं असताना सुद्धा शासन जी आर सांगतोय की चौतीस रुपये दर द्या. प्रशासनाला वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा अजून जाग येत नाही. जगताप मॅडम असतात वेळोवेळी गैरहजर, त्याच्यानंतर पाटील साहेब प्रभारी अधिकारी आहेत तो सुद्धा ते सुद्धा वेळोवेळी गैरहजर असतात. दहा वेळा चक्कर मारून सुद्धा शेतकऱ्याच्या दुधाला योग्य भाव भेटत नाही. त्याच्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज पाटील साहेबांच्या ऑफिसमध्ये सर्व शेतकऱ्यांसहित कोंडून घेऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे. जोपर्यंत त्यांच्याकडून आम्हाला आश्वासन मिळत नाही शासनाच्या दराचं, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्याकडे कुठल्याही पद्धतीचं लक्ष नाही. लोकप्रतिनिधी म्हणून आपण वेळोवेळी अनेक लोकांना निवडून दिले, त्यांचे साखर कारखाने झाले, त्यांचे दूध दूध संघ झाले, अनेक सहकारी संस्था झाले, पण सामान्य शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही. शासनाचा जी आर चौतीस रुपये प्रमाणे असताना सुद्धा आम्हाला कुठल्याही पद्धतीचं शासनाकडून मदत मिळत नाही. गेल्या महिन्यातलं अनुदान राहिलेलं आहे मागचं, ते अनुदान सुद्धा मंगळवेढ्याच्या शेतकऱ्यांना मिळालं नाही. त्यामुळं आज हे आंदोलन करणं आम्हाला फार गरजेचं होतं. वेळोवेळी सांगून सुद्धा त्यांना हे लक्षात घेणं आलं नाही. शेवटी असं जर झालं, हे आंदोलन पहिलं आंदोलन, दुसरं आंदोलन असेल की मंगळवेढा असेल, करमाळा असेल, टेंभुर्णी असेल, सोलापुरातून जे जे टँकर इथून मुंबईला पुण्याला जातील ते टँकर फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो.
किती किती दर पाहिजे?
चौतीस रुपये शासनाचा दर आहे, आता सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये दर देतात. चौतीस रुपये शासन सांगते, चौतीस रुपये दर आहे, शासनाचा जी आर आहे आपल्यासमोर. त्यांना काळजीच नाही कुठल्याही गोष्टीची. शेतकरी मरू दे म्हणते ते लोक, शेतकऱ्यांचं देणं घेणं नाही यांना.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, जय प्रहार. मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी एकत्र घेऊन जिल्हा दूध विकास अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कारण मंगळवेढा तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत एक महिन्याचं जे अनुदान आहे ते अनुदान त्या शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. जवळजवळ हजारो शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. त्यामध्ये खाजगी संघातील वॅटसन डेअरी असेल, डोडला असेल, नेचर असेल, सोनाई दूध डेअरी असेल, अशा अनेक खाजगी दूध संस्थांकडून अनुदान मिळालेलं नाही. त्याचबरोबर दुग्ध विकास मंत्र्यांनी एक जो एक जुलै दोन हजार तेवीस रोजी जो काही जी आर काढला होता की शासन तीन पाच आठ पाचला चौतीस रुपये दर दिला पाहिजे, तो दर शेतकऱ्यांना मिळालेला नाही. महागटला एक जुलै ते दहा जानेवारीपर्यंत काय चौतीस रुपये प्रमाणे दर द्यायला पाहिजे, तो दर दिलेला नाही. तो पाठीमागची बिलं त्या शेतकऱ्यांना अदा करावीत. त्याचबरोबर दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत अनुदान सर्व शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. याचबरोबर मंगळवेढा तालुक्यातील परिस्थिती दुष्काळजन्य परिस्थिती आहे सध्या. त्या सर्व शेतकऱ्यांना जे काही अनुदान एक महिन्यात देण्यात आलेलं आहे ते अनुदान कायमस्वरूपी करण्यात यावं, अन्यथा चौतीस रुपयाप्रमाणे दर या ठिकाणी देण्यासाठी दूध विकास मंत्री असतील किंवा जिल्हा दूध विकास अधिकारी पाटील साहेब असतील यांनी यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि माझ्या जिल्ह्यात सर्व जिल्ह्यातील दूध दूध उत्पादकांना या ठिकाणी चौतीस रुपये दर देऊन शेतकरी जगवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतोय.
नाही नाही, जर दर जाहीर केला तर मग कधी पण बसणार तुम्ही कोंडून स्वतःला?
जोपर्यंत तिथला अधिकारी येत नाही आणि आम्हाला ठोस असं उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी इथून उठणार नाही.
अनुदान का मिळत नाही असं तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी खाजगी दूध संस्थांनी शेतकऱ्यांना पुरवलेला डाटा या कार्यालयाला पुरवलेला नाही, मग माहिती या ठिकाणी दिलेली नाही, त्यामुळं सर्व दूध जेवढे काही हजारो दूध उत्पादक आहेत त्या अनुदानापासून वंचित आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.